लोणावळ्यामध्ये सध्या तुफान पाऊस पडतोय आणि भुशी डॅम परिसरामध्ये अक्षरशः पर्यटकांची गर्दी सुद्धा दिसते. तसंच भुशी धरण हे अक्षरशः ओसंडून वाहत आहे, ओव्हरफ्लो झालाय आणि भुशी धरणावर पर्यटकांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. वर्षा विहारासाठी पर्यटक नेहमीच भुशी डॅमला जाणं हे नेहमीच पसंत करतात. आता सुद्धा इथे कमालीची गर्दी भुशी डॅमच्या परिसरात पर्यटकांची दिसते. 5 दिवसांपूर्वी पर्यटकांची पंढरी समजला जाणारं भुशी डॅम ओव्हरफ्लो झालं होतं आणि धरणाचं पाणी सांडव्यावरून वाहायला सुरुवात झाली होती आणि याच पावसाचं पाणी याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक इथं भेट देत आहेत.
मैंने बहुत सुना था Bhushi Dam, I was so excited क्योंकि मेरे बच्चे जब जाते थे तो मैं डरती थी कि नहीं बेटा, Bhushi Dam is very risky, मत जाओ. बट यहाँ आने के बाद ओ my God, ऐसा लग रहा है कि सच में हम अपनी जिंदगी जी रहे हैं. सो नाइस, ऐसा लगता है कि नेचर का रियल साइट सीन हमने देखा है, शायद मैंने ऐसा कभी देखा नहीं था. I am so happy.
प्रत्येकाने इथे एन्जॉय करण्यासाठी स्वतःचा जीव सांभाळून एन्जॉय करायची. हे निसर्ग आहे, निसर्गाची ही एक प्रकारची देण आहे. ही देण्याचा सगळ्यांनी फायदा घेऊन आपापली मजा करून आपापलं जीवन पुढे सरकत राहायचंय, आनंदाने जगायचंय. इथे फक्त रिस्क घेऊन कुठलाही प्रकार करायचा नसतो.
आम्ही नगरवरून आलेलो आहोत. इथला निसर्ग बघा, खूप छान वाटतंय. इथला आनंद घ्यायला छान वाटतंय, कारण की असा निसर्ग कुठंच नाहीये. इथं लोणावळ्यात हा इथे हो छान वाटतंय ऐकून.